नमस्कार, मी पंडित राठोड Banjara Liveमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मानोरा तालुक्यातील शिवनी गावातील मोलमजुरी करणारा नागरिक प्रवीण रमेश राठोड घरकुलापासून वंचित. त्यांना घरकुल मिळावे याकरिता शासनाकडे कित्येक वेळा अर्ज केलात, मात्र अद्यापही तो घरकुलापासून वंचित आहेत. मोलमजुरी करणारा नागरिक घरकुलापासून वंचित, कित्येक वेळा घरकुल मिळावे याकरिता शासनाकडे केला अर्ज. शिवनी गावात स्थानिक रहिवासी नागरिकांना घरकुल नाही, मात्र बाहेर गावावरून आलेल्या नागरिकांना मिळाला घरकुलांचा लाभ. त्यांनी माननीय आयुक्तालय अमरावती याकडे दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला घरकुलासाठी अर्ज केला. माननीय नामदार अब्दुल नबी सत्तार, महसूल व ग्रामविकास मंत्री यांच्याकडे अर्ज दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी केला आणि माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद वाशिम यांच्याकडे अर्ज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी केला व माननीय जिल्हाधिकारी वाशिम व गट विकास अधिकारी मानोरा यांच्याकडे अर्ज केला, मात्र अद्यापही तो घरकुलापासून वंचित आहेत. प्रवीण रमेश राठोड हा शिवनी येथील रहिवासी असून त्यांच्याकडे कूडमातींचे घर आहेत. कुडांच्या घरात वास्तव्य करीत आहेत. त्यामुळे त्यांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सरपटणाऱ्या विषारी जीवापासून धोका निर्माण होत आहेत. हा नागरिक मोलमजुरी करून जीवन जगत आहेत. घरात तो एकटा कमवता व्यक्ती असून त्यांच्याशिवाय इतर कुणीही कमविता व्यक्ती नाहीत. तसेच त्यांना कधी काम मिळते तर कधी काम मिळत नाही. त्यामुळे कधीकधी त्यांना व कुटुंबाला उपाशीपोटी राहावा लागतो. त्यांची परिस्थिती पाहून घरकुल त्यांना मिळावे याकरिता शासनाकडे कित्येक वेळा अर्ज केलात. या गावात बाहेर गावातील आलेल्या लोकांना घरकुल मिळालेत, मात्र स्थानिक रहिवासी लोकांना अद्यापही घरकुलापासून वंचित आहेत.